बळीराजानं फक्त राज्य विस्तार केलाच नाही, तर तो तेवढ्याच ताकदीनं वाढवला. आणि अशा या महाराष्ट्राचा अत्यंत महत्वाचा असा सुभेदार, ज्यानं शेतीविषयक अत्यंत महत्वाची कामं केली आणि म्हणूनच आपण आजही जेव्हा शेतीत सराईचा राखण किंवा वर्षाची राखण ठेवतो ना, ती ह्या म्हसोबा साडी. म्हणजे नवखंडात पसरलेला बळीराजाचं राज्य आणि म्हणूनच बळीराजाच्या राज्याला नवखंडी दुनियेची उपमा दिली जाते. आणि अशा नवखंडी दुनियेचा महाराष्ट्राचा सरसेनापती म्हणजेच खंडोबा. मंडळी, वामनरूपी मनुवाद्याने जरी कपटाने याचा घात केला असला तरी तुमच्या आमच्या साऱ्यांच्या विचारातून एक सक्षम आणि सशक्त असा राजा पुनश्च या भारतभूमीत जन्म घ्यायला हवा. आणि म्हणूनच पिढ्यापिढ्या बळीराजाचं राज्य हो चांगलं. अहो राजे हो जिरा जिरा जी जी. अहो राजे हो जिरा जिरा जी जी. अहो राजे हो जिरा जिरा जी जी. कुळवाडी भूषण, बहुजन प्रतिपालक, रयत स्वराज्य संस्थापक, शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज. अहो राजे हो जिरा जिरा जी जी. अहो राजे हो जिरा जिरा जी जी. ज्या राजाची तुलना इतिहासकारांनी सूर्याहून तेजस्वी राजा असे केले, ज्या राजाची तुलना जगाच्या इतिहासकारांनी सूर्याहून तेजस्वी राजा असे केले आहे, ज्या राजानं रोहिलेश्वराच्या मंदिरात कोणत्याही कोंबड्या बकऱ्याचा बळी न देता स्वतःच्या करंगळीचा रक्ताभिषेक करून रयत स्वराज्याची निर्मिती केली, तोच तो तुमचा आमचा सगळ्यांचा लाडका राजा छत्रपती शिवाजी महाराज. मंडळी, शिवजयंती कुणी सुरू केली हा जरी वेगळा मुद्दा असला तरी रायगडावर जाऊन सगळ्यात अगोदर शिवसमाधी कुणी शोधून काढली याचं संशोधन होणं गरजेचं आहे. 18व्या शतकात एक तरणा बाण युवक आपल्या काही सहकाऱ्यांसह रायगडावर येतो. झुडपात लपलेली शिवसमाधी शोधून काढतो. समाधीवर दुधाचा रक्ताभिषेक घालण्यात येतो आणि त्याच ठिकाणी शिवरायांचा पहिला पोवाडा जन्म घेतो.
नमो नमो जिजाऊ नंदना. नमो नमो जिजाऊ नंदना, शहाजी नंदना करतो वंदना, ओवळा गातो मर्दाचा हा. पुत्र तो शहाजी भोसल्यांचा जी जी जी, पुत्र तो अहो राजे हो जिर जिर जी जी, अहो राजे हो जिर जिर जी जी. मंडळी, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे तरी नक्की काय हो? अफजल खानाचा केलेला वध म्हणजे फक्त छत्रपती शिवाजी महाराज. आग्राहून केलेली सुटका म्हणजे फक्त शिवाजी महाराज. शाहिस्ते खानाची केलेली फजिती म्हणजेच फक्त शिवाजी महाराज, की या पलीकडे सुद्धा शिवाजी महाराज आहे. माझ्या शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही कुणी विचारल्याशिवाय हात लावू नये ही सक्त ताकीद आपल्या सरदारांना देणारा राजा म्हणजे शिवाजी महाराज. पाणवठ्यावरचं पाणी सुद्धा प्रमाणापेक्षा जास्त पिऊ नये. माझ्या शेतकऱ्यांकडून घेण्यात येणारी पेंडी सुद्धा पैसे दिल्याशिवाय घेऊ नये ही ताकीद देणारा राजा म्हणजे शिवाजी महाराज. मंडळी, शिवाजी महाराज यांच्या अगोदर सुद्धा अनेक राजे या महाराष्ट्रात जन्माला आले. शिवाजी महाराजांनंतर सुद्धा अनेक राजांनी ह्या महाराष्ट्रात जन्म घेतला, परंतु शिवाजी राजांव्यतिरिक्त अन्य कोणत्याही राजाचा मृत्यू हा गुडगी रोगाशिवाय झाला नाही, हे सगळ्यात विशेष आहे. आणि याच्यावर चिंतन करताना महात्मा ज्योतिराव फुले म्हणतात, हातामध्ये घेऊन तलवार, हातामध्ये घेऊन तलवार, वीर झुंजार करीत सेवार, मनोवादाला दिला दणका, फोडला सनातनी मनकार जी जी जी, फोडला. अहो राजे हो जिर जिर जी जी, अहो राजे हो जिर जिर जी जी. तुकाराम तुकाराम जगत गुरु तुकाराम. तुकाराम तुकाराम जगत गुरु तुकाराम. तुकाराम तुकाराम जगत गुरु तुकाराम. अहो राजे हो जिर जिर जी जी. अहो राजे हो जिर जिर जी जी. अहो राजे हो जिर जिर जी जी. छत्रपती शिवरायांच्या कार्याची माहिती आपल्या अभंगातून, कीर्तनातून आणि प्रवचनातून लोकांना समजावून सांगणार आहे आणि प्रपंच सांभाळून परमार्थ साधावा असे उभ्या जगताला ओरडून सांगणार आहे. तुमचे, आमचे आणि बहुजनांचे खरे गुरु जगद्गुरु तुकोबाराय. मंडळी, बहुजनांची ही सगळी महामानव, ज्यांनी कधीही जातीपातीच्या पलीकडे जाऊन समतेचा मार्ग जगाला समजावून.